संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. विटा येथे दलित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या समर्थनार्थ चक्काजाम आंदोलन. विटा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आणि तिला न्याय मिळावा या मागणीसाठी विविध आंबेडकरवादी संघटनांनी विटा शहरात जोरदार चक्काजाम आंदोलन केलं. या आंदोलनामुळे काही काळ शहरातील वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर शेकडो कार्यकर्त्यांनी शहरातील मुख्य रस्त्यावर ठिय्या मांडून वाहतूक थांबवली. आंदोलनात महिला आणि तरुणांचा मोठा सहभाग होता. पीडित महिला पोलिसाला त्वरित न्याय द्या, संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करा अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना संघटनांच्या प्रतिनिधींनी पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभे केले. जर पोलीस खात्यातच महिलांना, विशेषतः दलित महिलांना न्याय मिळत नसेल तर सामान्य जनतेचे काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच दलित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी सुरक्षितता व सन्मान मिळावा अशीही मागणी करण्यात आली. पोलिसांनी आंदोलकांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, पण ठोस आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन मागे घेण्यास कार्यकर्त्यांनी नकार दिला. काही काळ चक्काजाम आंदोलन केल्यानंतर प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून आंदोलकांनी तिथून रॅली काढली आणि विटा पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या मांडला. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांशी चर्चा केली. त्यांनी दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. परंतु येत्या काही दिवसात संबंधित इसमांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर हे आंदोलन जिल्हाभर तीव्र करण्याचा इशारा आंबेडकरवादी संघटनांनी दिला आहे.
महिला अधिकाऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. जर नाही मिळाला तर आम्ही महिला आयोगाकडे न्याय त्यांना मागणी करू न्याय मिळवून देण्यासाठी.